एकदम भारी, लय भारी.
भावा, तुला कसं वाटतं या वर्षीचं नियोजन? या वर्षीचं नियोजन ए मयूर, या वर्षीचं नियोजन कसं वाटतं तुला?
एकदम मस्त, मजेत, धूम धूम धुमाल.
फाडू नियोजन आहे, फाडू नियोजन या वर्षीचा म्हणजे.
मित्रांनो, राडा झालाच पाहिजे.
पोरं नाही ऐकणार.
आणि होणार होणार नाही नाही, खोट खोट बोलायचं नाही.
नाही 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 नाही.
बाय.
हे बघ, ही डुग्गूची टोपी आहे. ही टोपी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. थांब घालून बघ, थांब. हिला आपल्याला व्हॉट्सअप मंडळी. तर मित्रांनो, कशा आहात तुम्ही? चांगले असाल, चांगलेच असायला पाहिजे. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललेला आज जाम काम आहे मला, म्हणून मी वाजले ना आता अकरा, अकराला उठलो. तर तुम्ही विचार करत असाल काय काम आहे याला, तर तुम्हाला दाखवतोय मी काय काय काम आहे. सर्वात आधी आपण करू नाश्ता. बघू नाश्ता काय आहे आता. हे ठेवलंय माझ्या ब्रोने, हा केलाय तो मोठावाला. याला काय केलंय, तुप तुपामध्ये फ्राय केलंय याला, घीमध्ये. बघू कसा लागते, नाहीतर मला मिल्कशेक तर बनवायलाच लागणार आहे. तो केला खपता खपत नाही गाईज. अजून एक तसाच आहे, तुम्हाला दाखवतो, एक तसंच आहे. तर आता डुगू रेडी झालेला आहे. डुगू दाखव, स्कूल ड्रेस दाखव तुझा. ओ नाईस. मग काय बोलणार का तू? हा, आपली टोपी दाखवायची काय मग? हा चल मग दाखवूया. तुम्हाला दाखवतो आता आमची टोपी.
चला दाखवी टोपी माझी तू.
तर मित्रांनो बघू शकताय, माझा अर्धा काम झालेलं आहे फलत्या वगैरे बनवायचा उद्यासाठी. उद्या तुम्हाला माहित असेल काय आहे, उद्या आहे त्या दिवसाची आम्ही एक वर्ष वाट पाहतो, तो दिवस उद्या येणार आहे, म्हणजे नारळी पौर्णिमा.
काय उद्या स्वामी काय केलेलं माहितीये?
डुगू काय काय स्कूलला जायचं आहे तर.
तुम्ही पाऊस पडताय काय नाही.
हे बघ, ही डुगूची टोपी आहे. ही टोपी कशी झाली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. थांब घालून बघ, थांब. हिला आपल्याला या बनवायला लागेल एक रश्शी. ही डुग्गूची अशी वरती येणार आहे डोक्यावर, आणि ही मोठीवाली माझे, ही मोठीवाली माझ्या डोक्यावर येणार आहे. ती बरोबर होईल भाई. थांब दाखवतो. ही अशी येणार आहे, बरोबर आहे का? हा जरा यो टाईट करायला लागलो.
ही पण नाही तर लागला तर तिला पण नशीब द्यायला लागलं.
हम्म माझं काम तुम्हाला माहित आहे, माझं काम साधं नसते.
तिला पण
मला अजून फलत्या बनवायच्या या सात फलत्या एकूण.
सातारा
अजून मला पाचक तरी बनवायला लागतील.
शर्ट मला वाटतंय
तर माझा पापलेट आहे, याला पण आपण ॲडजस्ट करू.
भेल बनवायला
हा पाहिलाच असेल तुम्ही, जत्रेला मी बनवलेला. हे सर्व काय मीनीच बनवले. ए चल मंडळी, मी आता काम चालू करतोय. तर सर्वात आधी मला सामान पाहिजे, तो घेऊन येतोय मी हार्डवेअरमधून. चला मग जाऊया तिथंच. तर मंडळी मला सामान पाहिजे होतं, तो घेऊन आलोय मी. हा पाईप घेऊन आलो आणि एक क्लिप नाही एक ट्यूबलाईट. आता मी माझं काम चालू करतोय, तर तुम्ही बघत राहा. चला मग सगळ्यात आधी मी चालू करणार आहे तो हा मासा आहे, त्याला ॲडजस्ट करूया आपण पहिला. त्याला टाकायचे, त्याच्यानंतर मी फलती बनवायचे चालू करेल काम. हा पापलेट असा काय ना, हा नाही, मासा बघू साईडला. फलती मी याच्यापासून बनवणार आहे. हा केकचा आहे, केकच्या खालती असते तो पुष्टा, त्याच्यापासून मी फलती करणार आहे. मासा
आहे. बघू आता येईल कसं होतं. येणार.
तर मंडळी पुष्ट्याने असा झालाय मासा. त्याला अजून कलरिंग वगैरे सर्व काही करायचं बाकी आहे. हा आहे त्या फायफाला येईल असा. तर कटिंग करायला थोडा मुश्किल जाते, चल ठीक आहे, करायला लागणार आहे. नाही केलं तर शिवाय ऐकायला लागतील मी, कारण की ती कामं मी नाही घेतले, त्याच्यामुळे करायला लागणार. आता याच्यापासून मी फलती करेन. एक पापलेट बनवला, आता फलतीचं काम चालू करेल.
तर मंडळी एक फलती झालेली आहे, आता दुसरी फलतीचं काम चालू करतो होतो मी. बघू शकताय याच्यावर असे मासे काढायचे आहेत. चला भेटूया आपण डायरेक्ट ती झाल्यावरच, नाहीतर ब्लॉग खूप मोठा होईल, कारण की रात्री पूर्ण कोळीवाडा सजवायचा आहे आपल्याला. तर ह्या ब्लॉगला खूप मजा येणार आहे, तुम्ही कुठं जाऊ नका. तर मी माझं काम आता पूर्ण करतो. चला भेटूया आपण नंतरच. तर मंडळी तीन फलत्या पेंटिंग करून झालेले आहे, अजून पापलेटचा पेंटिंग बाकी आहे, कारण की पुष्ट आहे तो कलर खेचून घेते म्हणून त्याला ब्लॅक मारून ठेवले आधी, नंतर त्याच्यावरती व्हाईट मारू, असा दिसेल तो नंतर. तर आता मी जेवतोय, भेटूया नंतरच. चला तर मंडळी फायनली माझं काम पूर्ण झालेलं आहे. बघू शकताय तुम्ही कसे झालेत फलत्या, कसे वाटतात ते नक्की कमेंटमध्ये तुम्ही सांगा मला. तर आता मी डायरेक्ट आपण संध्याकाळी भेटू. आता मी झोपतोय कारण की जाम वैताग आले मला. मित्रांनो आता टी शर्ट वाटायचं काम चालू केलेलं आहे, बघू शकताय. दैवत पण आहे आपल्यासोबत, दैवतने मेकअप केला आहे वाटते, पावडर बरेच लावते काय. एक काम करा, वरती ठेवू. तर टी शर्ट एकदम नंबर प्रमाणे लाईनीतून लावते द्यावी, मग नंतर वाटप करायचं आहे आपल्याला. काम चालू केलंय मंदिर सजावट. कामे आशिषचे रंगावर जायचा आशिष देवेश बरोबर करा काम बाई, मी लपूस पाच ऋतिक चौधरी यांचं पण आगमन. ए ए भावेश काय मग काय?
उद्या फुल जल्लोष.
हा का राडा, ऑनली राडा.
ए याला सांगा.
नीरज आज अंडीवर गेला नाही का प्रॅक्टिसला? ओके. मित्रांनो हा डेकोरेशन आपला येणार आहे शंकराच्या मंदिराच्या इथे. सर्व पब्लिक आलेले आहे. बनेल्या सर्व काही जे गेलेल्या आहेत, थोड्याशाच बनेल्या बाकी आहेत. त्यांचं
यो बनवायला असेल ना आता? यो चालू असेल का? यो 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 प्लायवाला. हा, पट्ट्या पट्ट्या लावायला सांगू मागे.
यांची मस्ती चालू आहे, बघू शकताय तुम्ही. काही कामाचं नाही, नुसतं मस्ती करता नाही बे, बे. अरे मरेल बिरेल. चला चमकी लावायचं काम चालू केलेलं आहे आता. आशिष पण आलेला आहे. तुम्हाला आता थोड्याच वेळाने आम्ही ज्या गाडीवर नारळ नेतो त्याला डेकोरेशन केलेलं आहे आशिष पाटीलने.
डेकोरेशन
तुम्हाला दाखवेन मी तिकडे त्यांच्या घरी गेल्यावर.
सरप्राईज. ए दाखवू नको, दाखवू नको, सरप्राईज उद्या डायरेक्ट
डेकोरेशन टीम,
मग उद्याच भरणार आहे भाई हे ब्लॉग.
दाखव.
डेकोरेशन टीम आहे आमची.
हा हे, आणि काय केलं आणि काम्याने काय केलं आणि एकट्याने गेले one man show, one man show Ashish. आता सनबोर्ड वगैरे सर्व काय स्टँड लावून झालेलं आहे, तुम्ही बघा. पलत्या वगैरे आणल्यात, फटांगडे पण आणल्यात. सजावटचं काम एक नंबर होणार आहे, कारण की पाग वगैरे सर्व काय आम्ही लावणार आहोत कोलवाड्यात. हे पाग आहेत ओरिजिनल. जल्लोष तर होणार आहे. तपन भुसा घेऊन हा चालेल चालेल. हा कवऱ्या पुरेल का तो? चालेल जे मग ये तिकडत लावायचं आपल्याला. मित्रांनो तुम्ही वाट बघत असाल डेकोरेशन काय केलंय या वर्षी, काय केलंय, तर तुम्हाला दाखवतोय आता मी डेकोरेशन काय केलंय. आम्ही आम्ही नाही आशिषनी बघू शकता बघा.
आणि मिनी
एलकोट एलकोट
जय मल्हार.
नको जायचं का
जागा बघा नी, भारी होती त्या डिझाईन.
इथे आपला नारळ राहणार आहे, बघू शकताय. आणि ती थीम आहे एक
मंदिरांच्या निघला ना तो येऊ लावू आपण.
आम्ही चार पाच दिवस झाले याच्यावर खूप मेहनत घेतलेली आहे आणि बनवण्यासाठी
आशिषने बनवलं एकट्याने. मित्रांनो एक सांगायचं राहिलंय, कुठलेही पैसे न घेता त्याने हा डेकोरेशन केलाय, एकट्याने केलाय. किती दिवस लागले रे बाबा?
लागला तर किती दिवस तरी
दहा दिवस, दहा वीस दिवस लागले ना?
दिवस रात मेहनत केली.
दहा दहा दिवस दहा लागले पकड.
हा दहा वीस दहा वीस दिवस लागले हा डेकोरेशन करायला.
ए समजला का?
डेकोरेशन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की
मंदिरांच्या निघला ना,
माणूस
कमेंटमध्ये सांगा तुम्ही कसं वाटते.
मंदिरांच्या निघला ना तो यो तो बनवायला हे बनवणार होतो.
आपला भाऊ बघा, याचे तोंडान काय आहे त्याला आधी सांगतो मी. तोंडान काय आहे भाई? बडीशोप. हा
हीच टीम कोळीवाडा.
आता लावायचं काम चालू झालेलं आहे. आदित्य पण आलंय, स्वप्नील पण आलंय, मयूर पण आलंय. मयूरची बॉडी एक नंबरच आहे भाई. मयूर, कवेश काय मग
भाऊजी भाऊजी
काय भाऊजी, हे आमचा लाडका भाऊजी आहे. त्या देवीला साडी लावत घेतलेली आहे.
नाही उद्या सकाळी
मग ठाण्याला ठाणे सांग ना मग.
इकडे बघा, इकडे बघा. तर मित्रांनो आता आम्ही कोळीवाडा सजवायला घेतले. आता स्टार्ट करतो आता आम्ही शिव मंदिर काल्हेर कोळीवाडा प्रवेशद्वार. चला मग
इकडे लाव ना भावा तू.
तार आणली का? तार आणले का?
हे ब्लॉग मध्ये जे साक्षी झाला.
आग बंद कर. हे बघ इकडे का इकडे का इकडे का रे बघ इकडे. डबल डबल कशाला लात मारते तू?
बस जा बस. चला दोन केस व्हायला अंगावर.
मित्रांनो तुम्हाला माहिती नसेल हा आमचा घर आहे, बघू शकता. सांग सगळ्या बाजूची दाखवा.
अँगल फुल अँगल.
बालपण इकडेच गेला का तुझा?
आता इथे सजवत लावलेला आहे, म्हणजे मासा काढत लावलेला आहे इकडे.
आणि याच्या प्रॉपर आहे.
इकडे कोण बोलू नाही शकत ना मित्रा तुला?
ह्यो आपला हक्काचा आहे.
बालपण इकडेच गेला का तुझा?
हम्म
मग आता पण बालपणच आहे तुझा चालू.
आता आसरा नाही पण चल मग दे डॉट काय मयूरचे.
डॉट कर डॉट कर.
चुकून दे जरा, थांब लगेच काय.
मग मावरा बा डॉल्फिन, मावरा कमी डॉल्फिन जास्त.
दरवर्षी नवीन नवीन संकल्पना घेऊन येता तुम्ही.
हा आपल्याला आवड खूप आहे ना.
हा, संकल्पना चांगल्या आहेत हा तुमच्या.
एक गोड्या एक ते गोड्या अंगाला गेला.
इकडे घे ना, इकडे घे ना, इकडे लाव.
हे बघ इकडे मार, इकडे मार.
बरोबर
आवरा जवळ ठिकाणाला मारते.
काम पूर्ण करा मित्रा.
अजून एक करत का?
नाही नाही रेहून दे, बरोबर आहे.
अशा प्रकारे त्याला आउटलाईन देताना.
वाईट दे रे, वाईट दे, वाईट क्या चांगलं मोठं मासं कसं दिसतंय.
इकडे बघ, इकडे.
एक मस्त पाहिजे ना रे एक तरी.
पदार्थ तू काय बोलू शकते आता?
सुरमई पापलेट झिंगा चालू आहे इकडे काम त्यांचा.
वाईट आहे ना रे.
बस बस बस.
तर मंडळी आपल्याला मेन थीम इथेच दाखवायची आहे. इथे सर्व काय येणार आहे, इथं जाला बिला सर्व काय दाखवायचं आहे आणि इथं थीम येणार आहे एक. कवेश काय बोलते मग?
काय ते उद्याच मजा.
तुम्हाला उद्या पाहायला भेटेल.
हे बघ घाम बघा घाम.
खूप पोरं खूप मेहनत करतायत आणि इथे आपली मस्ती चालू आहे यांची.
बॅनर पकडायला ना कोणतरी द्या दोघ जण
काय
तवरी जाणार बॅनर पकडायला.
काले किती वाला पापलेट आहे ह्यो?
नंतर ते दाखव, वरचं दाखव, वरचं दाखव.
अरे दैवत दैवत यो पापलेट किती वाला आहे?
वरती मार. दैवत बाय.
आय मार आय मार पद्या.
काय
किती बारीक पोरं आहे समजायला.
दैवत किती वाला पापलेट आहे ह्यो?
काय करताय तुझे?
अरे दैवत पापलेट किती वाला आहे ह्यो?
यो अडीचशे वाला.
अडीचशे वाला, ए अडीचशे वाला आहे.
त्याला करायला घेतले लोक करायला येऊन मला.
कामेश आणि स्वप्नील आणि आपली मंडळी पूर्ण संकेत वगैरे आहे. पताके पूर्ण यावी स्वप्नीलच्या घरापासून लावत आलेले आहेत. आता पताका यावी पण पताका लावून पूर्ण होणार आहेत आता आमच्या थोड्याच टायमाने.
तो त्या छोटा छोटा बालकला पण घे ना.
कोण छोटा प्रीता.
छोटा बालक
मित्रांनो फुल जोरदार काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. ही थीम बघा, ही थीम बघा, सगळ्या दाखव, सगळ्या जायला काय क्लिअरिटी. भावेश मित्रांनो फुल जोरान काम चालू आहे.
थोडा पुढे टाकल.
अक्षय अक्षय तर न्यू लगीन झाले आता, म्हणून थोडा लांब लांब आहे पोरांपासून. इथं लिस्ता फुगवा फुगवी काम चालू आहे. कव्याला फुगवाची सवय जाम.
आता घेतले मुद्दा म्हणून दाखवला.
शेख मासा.
मित्रांनो फुल जोरदार काम चालू आहे. जल्लोष झालाच पाहिजे उद्या, ओनली राडा राडा. एडी काय बोलते मग?
अय मला जी मी फुगवली यो
काय ते?
लॉबस्टर पोचा बाराशे रुपये किलो मिळणारा मासा, बाराशे रुपये किलो मिळणारा मासा.
ओ my God, आयचं बोलला पोचा. इश इश एडी एडी
ऐ ऐ पर्या
रेक्सा आहे, रेक्सा रेक्सा आहे तो.
ऐ बाराशे रुपये किलो मिळणारा मासा.
हाय गाईज.
मयूर तुझी पूर्ण पेंटिंग करून झालेलं आहे आता आमचा. पद्या कसं वाटलं तुला पेंटिंग माझा? माझे
मस्त भावा, पण तुझा आयडिया मस्त होते भावा.
तिकडे माशाला झाकले तो.
अरे मस्त आहे त्या.
मित्रांनो मी एवढ्या मेहनतीने मासा काढलेला आहे इथे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, हे याला ये लांड.
दुसरा भुकायला नाही.
हे फुगर आलू आलू
तया लावा लागतो देवला तिकडं थोडा देवा देवला तिकडं मला
देवला दोन तीन तिकडे ठेवू ना ते.
बघू शकता देवे शार्क.
देवला तिकडं लावा जात आहे, खाली वाटते.
मग त्याच सांगता देवला नाही बोलते,
त्या बाहेर लावा.
यावेळी माझा ऐकत नाही ना भाई.
याची फुफ्फुसा लावायची बारी.
पेपरा मुक्तीन. मयूर मयूर, मग या वर्षीचं नियोजन कसं वाटते तुला?
एकदम
हा एकदम रावस रावस. स्वप्नील तुला कसं वाटते?
एकदम भारी, लय भारी.
भावा तुला कसं वाटते या वर्षीचं नियोजन? या वर्षीचं नियोजन ए मयूर, या वर्षीचं नियोजन कसं वाटते तुला?
एकदम मस्त मजेत, धूम धूम धुमा. फाडू नियोजन आहे, फाडू नियोजन या वर्षीचा.
मित्रांनो राडा झालाच पाहिजे.
पोरं नाही ऐकणार.
आणि होणार होणार नाही, नाही, खोट खोट बोलायचं नाही.
नाही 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 नाही, बोरिंग आहे, बोरिंग आहे, बोरिंग आहे. पोरं ऐकणार नाही.
हॉटेल भाग्यश्री यायलाच लागते, काल्हेर कोळीवाड्यान यायलाच लागते उद्या. कसं वाटतं तुला? मित्रांनो फायनली इथला डेकोरेशन झालेलं आहे. अजून बाकी आहे याच्यामध्ये ते ते तुम्हाला उद्याच दिसणार आहे. याच्यामध्ये अजून एक काहीतरी येणार आहे. और आता आम्ही जातोय देवलाकडे. आता राहिले ते फुगे देवलाकडे लावायचे लावायचे आहेत आम्हाला. प्रथमेश, तर मंडळी आता वाजल्या तीन, तीनला आमचा फायनली काम पूर्ण झालेलं आहे. आता जातो मी झोपायला. पण तीनला पूर्ण काम झालेलं आहे आमचं डेकोरेशनचं. तर आपण भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगला. काय वैला ना
काय पत्ता काय लावायचे ना ये साईडला.
मित्रांनो, काय बघितलं असेल तर डोळे बंद करा. चला आता भेटूया आपण डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगला. Tata bye.